शिक्षण सेवक सी.ई.टी. दोन हजार दहा मधील पुनर्पडताळणीत पात्र झालेल्या विविध माध्यमांच्या उमेदवारांना सहाय्यक शिक्षक पदावर तात्काळ नियुक्ती मिळाली पाहिजे, या मागणीसाठी गेले बेचाळीस दिवस धरणे आंदोलन चालू आहे. सी.ई.टी. पुनर्पडताळणीत पात्र उमेदवारांना नियुक्ती करून घ्या, यासाठी आम्ही हा शांततापूर्ण सत्याग्रह करीत असल्याचं सहभागी आंदोलकांनी सांगितलं.
डी एड दोन हजार दहा साली झालेल्या डी एड सी.ई.टी. पुनर्मूल्यांकनातील पात्र उमेदवारांना, हे पात्र उमेदवार तीन हजार मुलं आहेत आणि एक एक चोवीसशे एकोणसत्तर मुलं हे मराठी माध्यमांचे आहेत. विविध माध्यमांमधून तीन हजार मुलं पात्र ठरलेले आहेत. शिक्षण खात्यामध्ये उपलब्ध जागा असताना, राज्यामध्ये विविध रिक्त जागा असताना आम्हाला का नियुक्ती दिली जात नाही, हा आमचा शिक्षण खात्याला प्रश्न आहे. आम्हाला आणखी देखील अपेक्षा आहे की आमचा प्रश्न मार्गी लागेल आणि आम्हाला सनदशीर मार्गाने हा आमच्या मागण्या पूर्ण होतील.
शासन निर्णयानुसार प्राथमिक शिक्षक संचालनालयाच्या शिक्षक भरती प्रस्तावाला विनाविलंब मंजुरी द्यावी अशा मागणीसह निर्णय घ्या, अन्यथा हजारोंच्या संख्येनं आंदोलनास उतरू असा इशाराही यावेळी देण्यात आला.
आमच्याकडून आतापर्यंत खूप वेळा शिक्षण मंत्र्यांना भेट झाली, आतापर्यंत सीएम साहेबांना आम्ही लेटर दिले. एवढंच आम्हाला, आम्ही इथे एन सी आर टीला शिक्षण मंत्री आले होते त्यावेळेस त्यांना आम्ही स्वतः निवेदन दिलं, त्यांच्याशी आमची दहा मिनिटं चर्चा झाली. त्या चर्चेतून एवढंच निष्पन्न झालं की येत्या आठ दिवसामध्ये आम्ही प्रश्न सोडू. यानंतर आम्ही उद्यापासून कोपरा सभांचं आयोजन केलेलं आहे. त्या कोपरा सभातून आम्ही शिक्षण खात्याविषयी जनजागृती करणार आहोत आणि जर या त्या माध्यमातून देखील आमचा प्रश्न प्रश्न मिटला नाही किंवा आम्हाला असं कुठलं लेखी उत्तर मिळालं नाही, त्यानंतर आम्ही पुढची दिशा ठरवून आक्रमकरित्या आम्ही पूर्ण रस्त्यावर उतरणार आहोत किंवा जेलमध्ये जाऊन आम्ही आमचा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करणार आहोत.